शेगावमध्ये गो ग्रीन फाउंडेशनतर्फे वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. शेगाव येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत गो ग्रीन फाउंडेशनतर्फे पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने आयोजित रोटरी वनामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन शेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्री नितीन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध स्वदेशी प्रजातींच्या झाडांचे रोपण करण्यात आले. उपस्थितांना संबोधित करताना ठाणेदार पाटील यांनी वृक्ष संवर्धनाचे महत्त्व विशद केले. त्यांनी सांगितले की पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी तसेच भावी पिढ्यांना शुद्ध हवा, पाणी व आरोग्यदायी जीवन मिळण्यासाठी प्रत्येकाने किमान एक झाड लावून त्याचे संगोपन करणे गरजेचे आहे. यानंतर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाच्या प्रांगणात गो ग्रीन फाउंडेशनद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त लावलेल्या 350 झाडांनी निर्मिती स्वराज्य वनला भेट दिली. यावेळी त्यांनी कोणतीही शासकीय मदत न घेता पर्यावरण रक्षणासाठी गो ग्रीन फाउंडेशन करत असलेल्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. नागरिकांनीही या कार्यात सहभाग घेऊन फाउंडेशनला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमास औद्योगिक प्रशिक्षण संस्था शेगावचे प्राचार्य, शिक्षक वर्ग तसेच गो ग्रीन फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोग्रीन मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की गोग्रीनसाठी रविवार म्हणजे एक पर्वणीच असते. प्रत्येक रविवारी गोग्रीन मार्फत जिथे जागा उपलब्ध असेल तिथे आपण वृक्षारोपण करीत असतो. तर आज एक दुग्ध शर्करा योग आहे. आपल्या शेगाव पोलीस स्टेशनचे सन्मान्य ठाणेदार श्री नितीनजी पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे आपल्या गोग्रीनचे सदस्य यांच्यामार्फत या जिल्हा प्रशिक्षण सॉरी औद्योगिक प्रशिक्षण संस्था <clears throat> शेगावच्या प्रांगणात आज वृक्षारोपण करण्यात येत आहे. तर या निमित्ताने या वृक्षारोपणाचं औचित्य आपल्या शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय श्री पाटील साहेब हे आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Go green. सर्वांना नमस्कार. सध्या शासनाने जास्तीत जास्त वृक्षारोपण व्हावे आणि त्याद्वारे जास्तीत जास्त वृक्ष लागवड होऊन एका अर्थाने आपल्या संस्थेप्रमाणे गो ग्रीन व्हावं, गो ग्रीन व्हावं, सगळीकडे सगळीकडे ग्रीन व्हावं याचा उद्देश समोर ठेवून सर्व शासकीय आस्थापन, सगळ्या ज्या संस्था असतील, शासकीय कार्यालय असतील, या सर्वांना अमृत वृक्ष वेबसाईट आहे, ते ॲप आहे, त्यावरती जास्तीत जास्त लागवड करून आपली कामगिरी दाखवायची आहे. मग साहजिकच मला एक विचार आला की आपल्या शेगाव शहरामध्ये आपल्या फाउंडेशनचं काम खूप चांगलं आहे. दर रविवारी तुम्ही काम करत असतात. आम्ही तरी समजा आता आम्हाला शासनाने काम दिलंय म्हणून करतोय, तुम्ही अगोदरच हे सगळं करत असतात नेहमी. आणि तुमचं काम बघतोय मी, इथं तुम्ही अगोदरच झाडं लावली आहेत, ती आता एक एक दोन दोन वर्षाची जुनी आहे, मोठी मोठी झाडं झाली आहेत छानपैकी. आणि कुठेतरी आपण या सगळ्या गोष्टींनी पर्यावरणाचा समतोल राखण्यास आपण सर्व मदत करतोय. हे मग त्यामुळे मी विचार केला की आपल्या माध्यमातून हे जर केलं तर अजून थोडंसं याला व्यापक स्वरूप मिळेल आणि जास्तीत जास्त काम होईल आणि मग जास्तीत जास्त वृक्ष लागवड होईल, वृक्षारोपण होईल. आणि हा उद्देश ठेवून मी आपल्याकडे हा निरोप पाठवला आणि तुम्ही लगेचच त्याला प्रतिसाद दिला आणि रविवारी ठेवलं. त्यामुळे तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.